ग्रामीण मार्ग 58 राष्ट्रीय महामार्ग 61 पासून पेडगावच्या रेल्वे स्टेशनपर्यंत रस्त्याचं आज आम्ही ह्या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. आम्हाला जिल्हा परिषद प्रशासनाने हे काम करण्यासाठी पूर्ण निधी उपलब्ध करून देऊ असं सांगितल्यामुळे आम्ही आजचा रस्ता रोको आंदोलन रद्द करून आम्ही या रस्त्याचं काम पूर्ण करून घेणार आहेत. आणि जे काही ह्या माध्यमातून ह्या रस्त्याच्या कामाबद्दल अनेक तक्रारी झाल्या, अनेक हे झाल्या, त्या जिल्हा परिषद प्रशासनाने आणि जिल्हाधिकाऱ्यांनी चांगली कडक कारवाई करून याच्यावर याची चौकशी चालू ठेवावी. तूर्त आमच्या ह्या सगळ्या ग्रामस्थांची एक मागणी होती की ह्या रस्त्याचं काम ताबडतोब चालू करावं. आज आम्ही हे काम जिल्हा परिषद प्रशासनाच्या सांगण्यावरून आज या ठिकाणी आम्ही उद्घाटन केलेलं आहे. आमचे राजगुरू साहेब PI पण आलेले आहेत आणि त्यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली एक तोडगा काढून आम्ही ह्या रस्त्याचं उद्घाटन केलं. आणि आजचा जो काही रस्ता रोको आंदोलन होतं तो रस्ता रोको आंदोलन आम्ही ह्या ठिकाणी रद्द केलेला आहे आणि त्या रस्त्या कामाच्या कामाला आज प्रत्यक्ष या ठिकाणी सुरुवात होत आहे.
म्हणजे पाहत आहेत की आज या रस्त्याच्या कामाचं उद्घाटन झालेलं आहे. म्हणजे या कामाचा निधी अगोदर तरी झाला होता. प्रशासनाच्या व जे काही भ्रष्ट अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांना निधी संपूर्ण विलुप्त केला होता. प्रशासनाच्या मार्गदर्शनाखाली या रस्त्याचा जो निधी विलुप्त करण्याचा जे प्रयत्न केला होता अधिकाऱ्यांनी, त्या अधिकाऱ्याला जरब बसण्यासाठी व भविष्यामध्ये असे कामं न करण्यासाठी हा रस्ता त्यांना करावा लागत आहे. करावं लागतं म्हणजे त्यांच्या की जे काय त्यांनी आतापर्यंत कुटाने केले ते कुटाने त्यांच्या बाहेर काढण्यासाठी आमचे प्रयत्न राहणारच आहे की त्यांना आतापर्यंत किती निधी उचलून खाल्ला काय केलेला आहे ते आम्ही सोडणार नाही. पण आमची मुख्य मागणी होती की ह्या नॅशनल हायवे 61 पासून जो स्टेशनकडे जाणारा मुख्य रस्ता आहे, ह्या रस्त्याचं ताबडतोब काम चालू करण्यात यावं. यात आज जे आमचा पोलीस प्रशासनाला व कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं होतं की आज रस्ता रोको करणार होतो, पण रस्ता रोकोला सध्या स्थगिती देऊन माननीय आपले ग्रामीण पोलीस स्टेशनचे PI साहेब व संबंधित अधिकारी यांच्याशी चर्चा करून हा रस्ता तात्काळ चालू करण्यात यावा असं त्यांनी काल आम्हाला आश्वासन दिलं व लेखी दिलेलं आहे. व आज त्याच कामामुळे आज आम्ही रस्ता रोको न करता ह्या कामाची सुरुवात केलेली आहे. त्याच्यामध्ये ग्रामीण पोलीस स्टेशनचे PI साहेब यांच्याही सध्या खूप आभार मानावे लागेल, कारण की यांच्या तडजोडीमुळे व यांच्या प्रयत्नाला यश आलेलं आहे व आम्ही आज रस्त्याच्या कामाला सुरुवात केलेली आहे.
इकडे या सगळेजण. काम करावं लागणार. काम झालेलं आहे. सगळ्याच्या सहकार्य झालं साहेब. परमिशन वगैरे घेऊन
आता दोन म्हणा लागेल,
हो, तर आपण मीटिंग घेऊच ना, त्यांची मीटिंग सांगू समजून.
दोन साठी नाही मिळणार, एकच तुम्हाला पाहिजे. एकच
खरं आहे ना, एकत्रित करा ना तुम्ही. म्हणजे आधीच आपला समाज लोड आणि पुन्हा दोन दोन जयंती
तुम्ही महापुरुषानं वाटून घ्यायला अर्ध्या आणखीन अर्धे तुमचे.
शांतता समितीची बैठक घेऊया दोन्ही.
ते आता आहे की प्रश्न तयार झालाय म्हणजे काहीतरी कमतरता असेल, काय कमतरता आहे तुम्ही डिस्कशन करून कमी करायला पाहिजे.
आज बोलले का? आज बोलले आपण.
परवडलं का?